नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Ovee's MOM. आज मी या व्हिडिओतून तुम्हाला थोडक्यात कोपेश्वर मंदिरबद्दल माहिती सांगणार आहे, तर एन्जॉय करा हा व्हिडिओ. कोपेश्वर मंदिर हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागला आहे. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून इथे येऊन बसलेला. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास कोणीतरी हवे होते. ते काम श्री विष्णूंनी केले. त्या त्यांचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत. एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडासा उंच धोपेश्वर. दुसरे एक वैशिष्ट्य असे की येथे मन इतर मंदिराप्रमाणे नंदी नाही. कदाचित आक्रमकांमुळे यांचे स्थलांतर झाले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येड्डूर या गावी आहे. तेथे फक्त नंदीचे मंदिर आहे. असे फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि येड्डूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेस तोंड करून बसला आहे. मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला खुला मंडप. या मंडपाचे मूळ छप्पर अस्तित्वात नाही. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कामाने परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे पाच सहा फूट उंचीवर आहेत. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर स्वर्ग मंडपातील सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्ती दिसतात. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिवकोपेश्वर शिवलिंग पाहू शकतो आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूंची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो. त्यामुळे एका नजरेत आपण त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश पाहू शकतो. मंडपाच्या मध्यभागी वर्तुळाकार रंगशिळा असून तिच्या भोवती अपूर्ण घुमटाकार छताला पेलणारे बारा स्तंभ आहेत. या स्तंभाच्या आतील भागावर कार्तिकेय आणि अष्टदिक्पाल वाहनांसह दाखवले आहेत. या बारा स्तंभांच्या मागे तुलनेने कमी रुंदीचे नऊ स्तंभ आहेत.
देवळाबाहेर अठ्ठेचाळीस खांब तोललेला एक मंडप आहे. याला स्वर्ग मंडप म्हणतात. स्वर्ग मंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला असतो. याला हाताने कोरलेल्या अठ्ठेचाळीस खांबांचा आधार आहे. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते. हे स्वर्ग मंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. स्वर्ग मंडपाच्या परिघात असलेल्या गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादींची सुंदर कोरीव मूर्ती तसेच काही वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. कोल्हापूर जिल्ह्यातील या ऐतिहासिक सुंदर मंदिराला सर्वजण नक्कीच भेट द्या. इथे येऊन तुम्हाला मंत्रमुग्ध वाटेल आणि इतिहासाची जाणीव होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.